कुणीही नेते मंडळी कोणत्याही व्हॉइस कॉलवर नाही, लँडलाईनवर नाही, मोबाईलवर नाही, चुकीच्या कामासाठी कोणतेही नेते यापुढे पोलिसांना फोन करणार नाही. संपूर्ण अवैध धंदे स्मॅश आउट करा.
आपण या पुढच्या काळामध्ये या हरामखोरांना या उमरगा शहरामध्ये कशा पद्धतीचे एक नियोजन आपण आखलं पाहिजे. जे जे हे गुंड प्रवृत्तीचे हे तरुण पोरं फिरत आहेत त्यांना आपण आता पुढच्या काळामध्ये त्यांना ठेचण्याचं काम देखील आपण आता पुढच्या काळात केलं पाहिजे.
आणि खऱ्या अर्थानं जर सुधारायचं असेल तर पहिल्यांदा या लोकप्रतिनिधींच्या पाठीमागं माझ्या मागं किती गुंडे आहेत, माझ्या मागं किती मोठी दहशत तयार झालेली आहे आणि माझ्या आशीर्वादानं या उमरगा शहरामध्ये कशा पद्धतीचं गुंडगिरीचं साम्राज्य तयार झालेलं आहे, अशा प्रकारचं वातावरण पहिल्यांदा आमच्या लोकप्रतिनिधींना मी आव्हान करतो की तुम्ही सुधरा आणि तुमच्या कार्यकर्त्यांना पण सुधारण्याचा प्रयत्न करा, तरच खऱ्या अर्थानं या उमरगा शहरातली गुंडगिरी नष्ट होईल आणि आमच्या उमरग्यातल्या सर्वसामान्य जनतेचं जीवन सुखरूप जगण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळेल.
अशा गुन्हेगारी लोकांना जर पायबंद घालायचा असेल तर पोलिसांनी कठोर झालं पाहिजे आणि राजकारण्यांनी त्याला साथ दिली नाही पाहिजे, ही माझी इच्छा आहे. तर पोलीस बांधवांनी या प्रकरणाचा छडा लावून या गुन्हेगाराची पाळेमुळे शोधून काढावीत.
की मागच्या काही दिवसांपूर्वी ही घटना घडायच्या अगोदर देखील तिथं हत्यारं सापडली होती, बंदूक सापडले होते, त्याच्या अगोदर देखील काही घटना घडल्या होत्या, पण या घटनेचे काही धागेदोरे तर नाहीत ना. या मागे जी घटना घडल्या होत्या, ज्या पोलिसांच्या निदर्शनास आल्या होत्या, याच्या शेवटपर्यंत आपण जायला हवं. ही मला पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आपण जर का प्रत्येक घटनेच्या शेवटच्या गोष्टीपर्यंत आपण जर गेलो तर खऱ्याखुऱ्याने आपण अशा गोष्टी भविष्य काळामध्ये होण्यापासून आपण वाचवू शकतो. आणि नक्कीच त्या आरोपींना, ते कार्य करणाऱ्या माणसांना त्याच ठिकाणी जर का ठेचलं तर अशा गोष्टींना पुन्हा भविष्य काळामध्ये असं त्यांची करण्याची काही हिंमत होणार नाही, असं मला सर्वांना म्हणायचं आहे. आणि सोबतच मला आपल्याला सर्वांना सांगायचं की बाबा या हे जी काही प्रकरणं घडत आहेत या घटनेसाठी आपण सर्वांनी एकत्र राहून कोणी घाबरून न घाबरता आपल्या गल्लीत, आपल्या बाजूच्या घरामध्ये काय घटना घडत आहेत, कशा प्रवृत्तीची माणसं, मुलं अशा व्यसनाधीन जाऊन अशा कार्याला बळी पडत आहेत, आपण सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासनाला वेळोवेळी माहिती देऊन त्यांनाही आपण सतर्क करणं गरजेचं आहे. हे माहिती मिळाल्यानंतर देखील आपण कुठल्या दबावाखाली न येता आणि पोलिसांनी देखील कुठल्या पुढाऱ्यांचं न ऐकता सर्व पुढारी, सर्व नेते मंडळी सर्व पक्षाचे इथं आहेत, सर्वांनी एका सर्वांनी एकत्रित मिळून एक बैठक घ्यावी आणि अशा गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींना पाठीशी घालण्यासाठी कुणीही प्रयत्न करू नये आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. पोलिसांना देखील तशी विनंती आहे.
उमरग्यामध्ये मला वाटतं आता पालकत्व कुणाकडे राहिलेलंच नाही का? या उमरग्याला कोण पालक नाही का? एवढं दहशतीचं वातावरण निर्माण असून सुद्धा वरिष्ठ मंडळी गप्प आहेत आणि तरुण नेतृत्व बी गप्प आहे. वरिष्ठ मंडळी वय झालं म्हणून गप्प असतील, पण तरुण नेतृत्वाला काय झालंय? दहा तरुण नेतृत्व पोरं जे आज आपण उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघतो, ते लोक एकत्र यावं, बैठक घ्यावं आणि रस्त्यावर दंडुके घेऊन फिरा तुम्ही दहा दिवस, पूर्ण उमरग्याची जनता तुमच्या सोबत राहणार आहे. कोण जर आडवं आलं तर त्याला आडवं करू आपण, पण हे दहशतवाद उमरग्यातला संपलाच पाहिजे. आज तुम्ही आपले पोरं पोसरला, ते पोरं आज रस्त्यावरच्या लोकांना मारायले, उद्या तुम्हाला मारायला सुद्धा कमी करणार नाही, हे बुमरँग होईल. त्यामुळे मला सर्व हे दहशतवाद पोचणाऱ्याला अशी विनंती आहे की दहशतवाद आता थांबवा. हा दहशतवाद थांबवण्याचं जर पब्लिकच्या हातात गेलं तर तुम्हाला सुद्धा घरून घुसून लोक मारतील. म्हणून मला सर्व पोलिसांना सुद्धा अशी विनंती आहे, तुम्हाला फक्त साहेबाचे फोन, पुढाऱ्याचे फोन फक्त हेच पाळता येतात का? उमरग्याच्या भोवताली जेवढे काही ओपन प्लॉट आहेत त्या ओपन प्लॉट मध्ये दररोज संध्याकाळी एका गाडीवर पाच पाच पोरं भरून येतात, बाटली असतात, गोंधळ घालतात, रात्री अकरा अकरा पर्यंत गोंधळ.
कुठलंही ओपन प्लॉट बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं त्या ओपन प्लॉटवर बाटल्याचा असा ठसका भरेल असतो. मग काय करायला प्रशासन? कोणाचीही दहशत राहिला नाही. आणि हे असं होत असल्यामुळं हे खुनी हल्ल्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
मला खरोखरच न्याय मिळाला पाहिजे आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा राहील. आमच्या पक्षाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हा आपला पाठिंबा राहील, एवढं बोलतो. धन्यवाद.
पण या तालुक्याचा माजी आमदार म्हणून मी प्रामाणिकपणानं सांगू इच्छितो सगळ्यांनाच की अशा घटनेचा नुसता निषेध करून भागणार नाही. तर आता आपणाला बोलत असताना शिंदे कैलासने सांगितलं की सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी एकत्रित येऊन एक विचारधारा घेऊन एक काहीतरी अजेंडा ठरवून त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. इथं होतंय असं पोलीस प्रशासनाला नुसता दोष देऊन भागणार नाही. अवैध धंदे आहेत, ते चालवणारे कोण आहेत त्याची माहिती सुद्धा पोलीस प्रशासनाला दिली गेली पाहिजे. त्यांनाही माहित असतं. त्यांना माझं जाहीर आव्हान असेल या सर्व पक्षीय नेते मंडळीच्या वतीनं प्रत्येकाने केलं आणि मी करतो, आपण हे अवैध धंदे जोपर्यंत थांबवणार नाहीत तोपर्यंत अशा घटनांना आळा बसणार नाही. अवैध धंद्यातून पैसा निर्माण करणे आणि पैशातून दहशत निर्माण करण्याचं काम आणि काही युवकांना वाम मार्गाला झालं असं की आपल्याला कामधंदा नसल्यामुळं काही युवक सुद्धा थोडेफार पैसे त्यांना उपलब्ध करून दिले. आयशारामसारखं जीवन चित्रपटात दाखवल्यासारखं जीवन दाखवायला सुरुवात केली की आम्ही त्या आमिषाला एक विशिष्ट वयात सगळेजण बळी पडत असतात, त्यामुळं काही करून त्याला बळी पडत आहेत. घरच्या कुटुंबाच्या सदस्यांनी सुद्धा आपला मुलगा काय करतोय याच्याही दक्षता घेणं हे आपलं कर पहिल्यांदा कर्तव्य असं मी समजतो. आपण या गोष्टीचा निषेध करतोय. याच्या आधी सुद्धा अशाच पद्धतीनं या ठिकाणी जीवघेणे हल्ले झालेत. ते कुणातरी पुढाऱ्याने त्याला फोन करावा आणि सांगावं माझा माणूस आहे, तुझा माणूस आहे, याला करू नको, धरू नको, असं जर कोणी सांगित असेल तर पोलिसांना सुद्धा माझं नम्रपणाचं निवेदन आहे, तुम्ही तशी पोलीस डायरीला नोंद घ्या. ज्या कुणी तुम्हाला तसं सूचना केल्या त्याचे नावं लिहून ठेवा आणि लोकांना सांगून द्या ना, ज्यांचे फोन असतील. जग बदललंय, बदलतं तंत्रज्ञान आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, तुमच्या सगळे मोबाईल रेकॉर्ड करतात. कोणी केलं असेल त्याचा पुरावा तुमच्याकडे ठेवा आणि जेव्हा कोणी सांगितलं असेल तेव्हा आता जनतेच्या पुढे हा विषय जर आला तर त्याही पुढाऱ्याला दहशत निर्माण झालं पाहिजे की आम्हालाही कोणतरी विचारणार आहे. नाहीतर होतंय काय, आम्ही कोणतरी माझ्या जवळचा आहे, आम्ही वारंवार सांगत असतो, या ट्रॅफिकच्या बाबतीत सांगितलं असतं, टिबल जाणार आहे, चोबल जाणार आहे, कोणाला धरला ना आम्ही सांगतो जवळ साहेब आमच्या जवळचा आहे, गाडी नवीनच आणलंय. खरं तर नियम आता सांगत असतो की लायसन असल्याशिवाय, अठरा वय झाल्याशिवाय आपल्याला गाडी चालवतात नाही. पालकांनी सुद्धा गाड्या अशा विद्या देऊ नये ना विद्यार्थ्यांना, ट्युशनला जा, शाळेला जा, त्याला मोटरसायकल दे, अशा घटनाही आपल्या माध्यमातून आपल्या तर्फे होऊ नये. ही झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेत जे जे कोणी समाविष्ट असतील अशा प्रत्येकांचा प्रामाणिकपणाचा छडा लागला पाहिजे आणि त्यांना निश्चितपणानं जास्तीत जास्त जेवढी शिक्षा करता येते ते केली गेली पाहिजे. ही घटना घडली, मला ज्ञात झाल्या झाल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपण त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मी इथून पहिल्यांदा मेलद्वारे सगळे मेसेज टाकले, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मेल टाकले आणि मी नंतरच्या कालखंडात गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांची खास भेट घेऊन उमरगा शहरांची काय अवस्था झाली या बाबतीतलं विवेचन सुद्धा त्यांच्या पुढे केलेलं आहे. त्यांच्याही वतीनं असं आश्वासित केलं की अशा गुन्हेगारांना सोडलं गेलं दिलं जाणार नाही, जास्तीत जास्त शिक्षा का करता येत आहे आणि कायद्यानं सुव्यवस्था कशी राबवता येते त्या अनुषंगानं कारवाई केली जाईल असं त्यांनीही आश्वासित केलंय. तेव्हा मीही तुम्हाला सांगतो सांगू नम्रपणानं सगळ्यांना सांगू इच्छितो, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला खास करून आपण आपली ड्युटी करत असताना ती प्रामाणिकपणाने करत असतात, त्यातल्या त्यात जे अशा पद्धतीचं गैरवर्तन करणार आहेत त्यांना शिक्षा देण्यासाठी सुद्धा कायद्यानं केसेस झाले पाहिजेत आणि असं जर होत गेलं तरच याला या असल्या अनैतिक घटनांना आळा बसेल आणि कुणाची हिंमत होणार नाही. नाहीतर कुणीतरी कुणाचा पाठराखा झाला की त्याला बळ मिळत असतं. असं बळ देण्याचं काम कुठल्याही लोकप्रतिनिधी प्रामाणिकपणानं करू नये अशी शपथच लोकप्रतिनिधी घ्यावं या मताचा मी आहे आणि जेणेकरून मग पुन्हा अशा घटना होणार नाहीत.
परंतु या घटनेच्या मागे जे कोणी असतील त्या सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि ही जी तपास यंत्रणा आहे याच्या बाबतीमध्ये एस I T किंवा सी I D सारखं जर वेगळ्या यंत्रणेच्या मार्फत जर तपास करता आला तर तेही आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे, कारण इथं जनभावनेचाही विचार केला पाहिजे. आणि अनेकांनी विचार व्यक्त केल्याप्रमाणे एक बैठक आपण सर्व पक्षीय लोकांनी या ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये, चार आठ दिवसामध्ये घ्यावी. पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी विनंती व सूचना करतोय की आपण सर्व समाज संघटना, सर्व राजकीय नेते या सगळ्यांना आपण एक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीमध्ये बैठक घ्यावी आणि त्या बैठकीमध्ये या गोष्टी पुन्हा होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. कुणीही अशा घटनेला पाठीशी घालणार नाही आणि जे घालत असतील, माजी आमदार आदरणीय चौगुले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा रेकॉर्ड आपण करावा आणि या घटनाचा निषेध या ठिकाणी मी करून शहरामधील जी वारंवार कोचिंग क्लासेस, शाळा, महाविद्यालय या बाजूला जी गर्दी दिसते आहे त्या गर्दीवर देखील आपण नियंत्रण करावं.
चार दिवस प्रयत्न केल्यानंतर सुद्धा कुणीही नातेवाईकांनी फिर्याद दाखवण्यामध्ये समर्थता दर्शवली नाही आणि आरोपी ताब्यात असल्यामुळे त्यांना गैरकायदेशीररित्या पोलीस स्टेशनला जास्त दिवस ठेवता येत नाही, म्हणून सरकारतर्फे आम्ही फिर्यादी झालेलो आहोत. तरी परंतु आताही कोणी नातेवाईक त्यांचे सविस्तर जबाब देत असतील, त्यामधील कोणत्या संभवित सूत्रधाराचे नावं सांगत असतील त्याचा समावेश तपासामध्ये करण्यात येईल. याशिवाय घटनेमागचे सूत्रधार ते नक्कीच शोधले जातील. श्री गोविंद दंडगुले यांचं स्टेटमेंट हे आपणा सर्वांच्या दृष्टीने महत्वाचे, ते सांगतील तेवढ्या लोकांचे नावं त्या क्रमाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये घेण्यात येतील. ते स्टेटमेंट या तपासाचा आत्मा असेल. दुसरी महत्वाची गोष्ट, अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये पोलीस निरीक्षक यांना मी या सर्व लोकांच्या समक्ष सांगतो, संपूर्ण अवैध धंदे स्मॅश आउट करा. कुठेही कोणताही अवैध धंदा आढळता कामा नये. पोलिसांना पोलिसिंग करावं. जे सांगतात छोटे छोटे मुलं शस्त्र हातात घेऊन फिरतात, टिबल शीट फिरतात किंवा भांडणं करतात, त्यांना पोलिसी बडगा दाखवा. सर्व नेते या ठिकाणी आहेत. कुणीही नेते मंडळी कोणत्याही व्हॉइस कॉलवर नाही, लँडलाईनवर नाही, मोबाईलवर नाही, चुकीच्या कामासाठी कोणतेही नेते यापुढे पोलिसांना फोन करणार नाहीत. चांगल्या कामासाठी नेते अवश्य फोन करतील. ओके. आणि राहिली तिसरी गोष्ट, आता मी माननीय पोलीस अधीक्षक सरांशी बोललेलो आहे. या गुन्ह्याचा अत्यंत पारदर्शकपणे तपास व्हावा. अटक केलेले आरोपी खरंच त्यातले आरोपी नाहीत असं तुमचं म्हणणं आहे, त्याबाबत ती यंत्रणा व्हेरीफाय करेल. म्हणून हा तपास आतापासून स्थानिक गुन्हे शाखा क्राईम ब्रांचकडे वर्ग करण्यात येत आहे. माननीय पोलीस अधीक्षक सरांशी मी बोललेलो आहे. थोड्याच वेळात तसे लेखी आदेश प्राप्त करून हे सर्व कागदपत्र क्राईम ब्रांचकडे पाठवण्यात येतील. त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक शंकेचं निरसन केलं जाईल. कुठलाही खोटी बाब, खोटा तपास केला जाणार नाही. आतापर्यंत देखील केलेला तपास हा कुण्या व्यक्तीच्या सांगण्यावर नाही तर टेक्निकल एव्हिडन्सच्या आधारे केलेला आहे, ज्यामध्ये ती एर्टिगा गाडी कोणत्या मार्गाने गेलेली, त्या मार्गाचे सीसीटीव्ही फुटेज घेतलेले आहेत. ज्या ठिकाणी गाडी मिळाली त्या ठिकाणचे डम्प किंवा सीडीआर टेक्निकल एव्हिडन्सच्या आधारे ते सर्व केलेलं आहे. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार गुन्ह्यातील आपल्याकडे आहे. ती गाडी सोडून आरोपींना पळताना पाहणारे लोक आपल्याकडे आहेत. तरी सुद्धा आपल्या कुणाच्याही मनात यत्किंचित शंका नको म्हणून हा तपास क्राईम ब्रांचकडे वर्ग करण्यात येत आहे.